manoj jarange patil यांची सुपारी दिल्याच्या जे काही घटना घडली त्यानंतर मात्र महाराष्ट्रभर खळबळ उडाली. मराठा बांधव मोठ्या संख्येने manoj jarange patil यांना भेटण्यासाठी येत आहे. नेमकं हे प्रकरण काय होतं हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत manoj jarange patil आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, चक्क तुम्हाला तु-, तुमची सुपारी दिल्याची चर्चा आहे, द-, जवळपास दोन ते अडीच कोटीची सुपारी दिल्याची आणि त्यातले दोन आरोपी देखील अटक झालेले आहेत.
आता पोलीस प्रशासन तपास करेल ना सर. शेवटच्यापर्यंत सूत्रधारापर्यंत ज्यांनी सामूहिक कट रचला त्याच्यापर्यंत पोलीस प्रशासन, गृह मंत्रालय, फडणवीस साहेब त्याच्यापर्यंत जातील. कारण हा विषय जातीचा, जातीयतेचा नाही किंवा हा आरक्षण हा विषय अडुंगी लपण्याचा नाही, हे घातपाताचा विषय आहे आणि हे खूप गंभीर प्रकरण आहे. याच्यात मुळाशी जाणं गरजेचं आहे आणि गृहमंत्री जातील.
जे काही तुम्ही मीडियाशी बोलताना जे काही संवाद दाखवलेला आहे त्यामध्ये चक्क तुम्ही dhananjay mundeचे आरोप केले की याचा मुख्य सूत्रधार हा dhananjay mundeच आहे.
मग कोण आहे दुसरं? ते जर सरळच बोलतेत आरोपी, आम्ही त्यांच्यासंग बसलो, ते आम्हाला पैसे द्यायला तयार आहेत आणि मी जरी त्यांच्या गाडीत आलो तरी मला काय असेच दिले म्हणता येईल कुणी जर धरलं तर, म्हणजे इथपर्यंत आहे. पुढं गाड्या अंगावर घालण्यासाठी देणं हे प्रकार आरोपी बोलतात ना. याच्यापेक्षा तुमच्याकडे सी डी आर आहेत ना, सगळं काढा ना बाहेर आता. होऊ दे की त्याचं दूध का दूध पाणी का पाणी काय व्हायचं ते होऊ दे. त्या चौकशा लावायच्या, त्या मोठमोठ्याला लावा, बारकाल्या लावा, कोणच्या लावा, होऊ दे की. तेच बोलतात ना, त्यांच्याच मोबाईलमधले, त्यांच्या मोबाईलमध्ये मेसेज आहे एकमेकाला टाकलेले, त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, व्हॉट्सअप कॉल आहेत, फेस टाईम कॉल आहेत, सगळं आहे त्यांच्याकडे. घ्या की ज्या ज्या वेळेस तिकडं गेले परळीला dhananjay munde संग बसायला त्यावेळेसचे त्यांचे काय सी डी आर काढा, त्यांचे लोकेशन कुठे आहे, कुठं ते झालटा फाट्याला गेले ते काढा त्यावेळेसचे. भाऊबीजेच्या दिवशी मुंबईला dhananjay munde त्यांना घरी बोलवलंय ते काढा. अटक व्हायच्या अगोदर पावणे बारा वाजता किंवा पावणे अकरा वाजता थोडंफार घंटा मागं होईल. आता हे आत्ताचं प्रकरण, अटक व्हायच्या कधी अटक केलं ना त्या पोराला त्या त्याच रात्रीचा विषय, पावणे बारा किंवा पावणे अकराला तेव्हा म्हणला मी पर पुण्याहून निघालोय परळी नात्र्याकडे, ते काढा ना, ते कुठं कुठं आहेत काय हो दे की सी डी आर काढा सगळे.
तुम्ही, तुम्ही जे आरोप केले त्यानंतर त्यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितले की आमचे दोघांचे नार्को टेस्ट करा असं देखील म्हटले.
आणि मी सांगितलं बी मुख्यमंत्र्यांना माझी करा म्हणून सांगितलं, पण
तुम्ही आता, अ, आमदार नारायण कुचे आले होते, त्यांची जेव्हा भेट झाली त्या, त्यावेळेस तुम्ही फोन लावला होता, तुम्ही नेमकं कोणाला फोन लावला, काय संवाद साधला?
कुणी फोन लावला होता?
तुम्ही
मी कुठं लावला?
नार्को टेस्ट करा म्हणून असं
मुख्यमंत्र्याच्या वडीलला सांगितलं ना, मुख्यमंत्र्याला सांगून द्या मी नार्को टेस्टला तयार आहे म्हणून, काढा तिकडून काय आदेश ऑर्डर असते ते काढा, मी लगेच यायला तयार. तुम्ही आत्ता काढा म्हणलं की लगेच गाडीत बसते, तुम्ही केव्हा पण काढा, सांगून टाकलं.
मुख्यमंत्र्याच्या ओरिजिनल फोन लावून तुम्ही नार्को टेस्टसाठी तयार आहेत असं वक्तव्य केलं, म्हणजे असं त्यांना बोलले तुम्ही.
सांगितलं मी तयार आहे म्हणून, करा ऑर्डर काय करायचे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी चक्क मुख्यमंत्र्याच्या ओएसडीला देखील नार्को टेस्टसाठी मी तयार असल्याचं वक्तव्य केलं. dhananjay munde यांनी जे काही वक्तव्य केलं होतं की आमच्या दोघांचे नार्को टेस्ट का, तत्पूर्वी जर पाहिलं आपण तर चक्क मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःहून फोन केलेला आहे आणि मी नार्को टेस्टसाठी तयार आहे. मात्र आता खरंच ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील हे तयार आहेत, dhananjay munde देखील तयार आहेत का ते देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय आहेर, lok shevay news, Antarwali Sarati, Chhatrapati Sambhajinagar.